हॅलो, नमस्कार. या ठिकाणी आपण एकंदरीत तीन जाहिराती पाहणार आहोत आणि ह्या तीनही जाहिराती महत्त्वाच्या आहेत. बघा, पहिली जाहिरात आहे यशवंत रुरल एज्युकेशन सोसायटी, यशवंत महाविद्यालय, सेलू, डिस्ट्रिक्ट वर्धा. हे नॅक री ॲक्रिडेटेड आहे कॉलेज आहे. या ठिकाणी walk in interview for C S B assistant professor for under graduate means grant in aid of Yashwant Mahavidyalaya, Selu, district Wardha. Vide letter number, joint डायरेक्टरचा नंबर दिलेला आहे या ठिकाणी. आणि विशेष करून या ठिकाणी फॅकल्टी ह्युमॅनिटीसाठी सब्जेक्ट आहे मराठी अँड मराठी लिटरेचर तीन पोस्ट, इकॉनॉमिक्ससाठी दोन पोस्ट, सोशॉलॉजीसाठी दोन पोस्ट, होम इकॉनॉमिक्ससाठी दोन पोस्ट, असे एकंदरीत नऊ पदे. इंटरव्ह्यू डेट आहे Tuesday twenty fourth June twenty twenty five, म्हणजे मंगळवारला चोवीस जून दोन हजार पंचवीसला मुलाखत आहे. मुलाखतीची वेळ आहे eleven to one P M, अकरा सकाळी अकरा ते दुपारी एक वाजेपर्यंतची. For clerk or basis C S B assistant professors for U G non grant courses. वरील जे होते ते ग्रँटेड सेक्शनसाठी होते. आता खाली आहे कॉमर्स आणि मॅनेजमेंटचे एकंदरीत चार पदे कॉमर्ससाठी. यांची पण मुलाखत चोवीस जून दोन हजार पंचवीसला आहे, सकाळी एक ते नाही, दुपारी एक ते दोन या एका तासामध्ये. आणि हे नॉन ग्रँटेड सेक्शनसाठी आहे, म्हणजे नॉन ग्रँट कोर्सेससाठी आहे. Okay, educational qualification and remuneration दिलेले आहे त्यांनी NET, SET, P H D as per norms laid down by U G C, Government of Maharashtra and R T M Nagpur University, Nagpur. Interested candidates should appear for the interview along with application with email I D and mobile number. Resume, original documents, two passport size photos and two sets of photocopies of the documents. एवढे सारे वस्तू सोबत घेऊन जायचे आहे. त्या ठिकाणी इंटरव्ह्यू होईल. ओरिजिनल डॉक्युमेंट्स दाखवावं लागते, झेरॉक्स प्रती त्याला अटेस्टेड केलेला असायला पाहिजे. ओके, डॉक्टर एस बी काळे हे ऑफिशिएटिंग प्रिन्सिपल आहेत यशवंत महाविद्यालय सेलूचे आणि श्री एस एस देशमुख हे चेअरपर्सन आहेत. अशा प्रकारे पहिली जाहिरात होती. दुसरी जाहिरात आपण पाहणार आहोत. ही दुसरी जाहिरात थोडीशी मोठी आहे. बघा, या ठिकाणी हे आर जे भोयरच्या संस्थेची जाहिरात आहे या ठिकाणी. ही आहे walk in interview C S B. Okay, महिला विकास संस्था वर्धा, Indraprastha New Arts Commerce and Science College, Wardha. English and English लिटरेचरसाठी दोन पदे, मराठी आणि मराठी लिटरेचरसाठी दोन पदे, नाही, मराठी आणि मराठी लिटरेचरसाठी तीन पदे, इकॉनॉमिक्ससाठी दोन पदे आणि एम एस डब्ल्यू नो ग्रँटेडवर आहे एकंदरीत दोन पदे. असे एकंदरीत या ठिकाणी पाच आणि चार नऊ पदांची ही सुद्धा जाहिरात आहे. या जाहिरातीची मुलाखत आहे चोवीस सहा दोन हजार पंचवीस तारखेला, मात्र वेळ वेगवेगळ्या दिलेल्या आहेत. ओके, तर ही या ठिकाणी वेळ आपण या ठिकाणी तुम्हाला सांगतो, ह्या वेळीकडे लक्ष देत चला आणि पहा. ओके, दुसरी जी आहे Arts Commerce and Arts and Science College, Pulgaon, district Wardha. हे वर्धा जिल्ह्यातील पुलगावमधील संस्था आधी वर्धेतील होते. या ठिकाणी सुद्धा यांना पत्र प्राप्त झालेलं आहे आणि हे संपूर्ण सी एच बी तत्वावर पदे भरले जाणार आहेत. हिंदीसाठी दोन पदे, पॉलिटिकल सायन्स एक, मायक्रोबायोलॉजी दोन, बायोटेक्नॉलॉजीचे चार पदे, मॅथ्ससाठी एक, केमिस्ट्रीसाठी चार पदे, फिजिक्ससाठी दोन आणि कॉमर्स नॉन ग्रँटसाठी चार पदे, असे एकंदरीत यांनी पदाचा तपशील दिलेला आहे. सोबतच मुलाखतीची तारीख पण त्यांनी दाखवलेली आहे. बघा, मुलाखतीची तारीख या ठिकाणी त्यांनी सरळ सांगितले आहे की कोणत्या कोणत्या तारखेला मुलाखत आहे. चोवीस तारखेला मुलाखत आणि पंचवीस तारखेला मुलाखत. तर हे माय बायोटेक्नॉलॉजीपर्यंत ज्या चोवीस तारखेला आहे दुपारी एक वाजतापासून तर दोन वाजेपर्यंत समजून घ्या. आणि नंतर मॅथेमॅटिक्सपासून पुढे कॉमर्सचे जे मुलाखत आहे ते पंचवीस तारखेला, पंचवीस जून दोन हजार पंचवीसला साडेबारा वाजतापासून तर जवळपास ते हो चार वाजेपर्यंत अशा त्यांचा मुलाखतीची वेळ दिलेली आहे. नंतर आहे विद्याभारती संस्था Wardha, Doctor R G Bhoyar Arts Commerce and Science College हे सेलूला आहे. विद्याभारती कॉलेज सेलू, डिस्ट्रिक्ट वर्धा, सेलू हे तालुका आहे. ओके, आणि जिल्हा वर्धा येतो. या ठिकाणी सुद्धा अनेक पदे भरायची आहेत. बघा, हिंदीसाठी एक, बायोकेमिस्ट्रीसाठी दोन पदे, मायक्रोबायोलॉजीचं एक पद, मॅथेमॅटिक्ससाठी एक, केमिस्ट्रीसाठी आठ पदे, बॉटनीसाठी एक, झिओलॉजीसाठी एक, कॉमर्ससाठी नऊ पदे, एम बी ए जे नॉन ग्रँटेड आहे, नो ग्रँटेड आहे ते चार पदे, असे एकत्र यांचीसुद्धा मुलाखत चोवीस सात दोन हजार पंचवीस आणि पंचवीस सात दोन हजार पंचवीस असे दोन दिवस मुलाखती चालणार आहेत. हा दिलेला तपशील तुम्ही पाहून घ्या. क्वालिफिकेशन, रेम्युनरेशन आणि NET SET P H D त्यांनी मागितलेलंच आहे. नेट असेल किंवा सेट असेल किंवा पी एच डी यापैकी कोणतंही एक असेल तर चालेल. अशा प्रकारची छोटी जाहिरात होती. आता या ठिकाणी शेवटची एक जाहिरात आपण पाहणार आहोत आणि ही पाहायला पाहिल्या पाहिल्यानंतर आपण थांबणार आहोत. ही जाहिरात शेवटची आहे पण महत्त्वाची आहे, कारण ही सुद्धा यशवंत महाविद्यालय वर्धेची जाहिरात आहे, Yashwant Rural Education Society. Okay, हे NAAC reaccredited with B grade by NAAC म्हणते. ओके, या ठिकाणी आपण सरळ सरळ माहिती देणार आहोत तुम्हाला. या ठिकाणची मुलाखत पंचवीस सात दोन हजार पंचवीस आणि सव्वीस सात दोन हजार पंचवीसला दोन दिवस होणार आहे. इंग्लिश आणि इंग्लिश लिटरेचरचे नऊ पदे, हिंदी आणि हिंदी लिटरेचरसाठी एक पद, हिस्ट्रीसाठी सहा पदे, पॉलिटिकल सायन्ससाठी दोन पद, सोशलॉजीसाठी दोन, इकॉनॉमिक्ससाठी दोन पदे, जिओग्राफीसाठी दोन पदे, म्युझिकसाठी एक पद, सायकोलॉजीचे दोन पदे, हाऊस होल्ड बायोलॉजी दोन पदे, होम सायन्स एक्सटेन्शन दोन पदे, टेक्स्टाईल अँड क्लोथिंगसाठी दोन पदे, फूड सायन्स अँड न्यूट्रिशनचे दोन पदे, केमिस्ट्रीचे एक, बायोकेमिस्ट्रीचे एक आणि लॉसाठी एकत्रित बारा पदे.
अशा प्रकारे या ठिकाणी एकंदरीत मोठ्या मोठ्या पदांचा तपशील दिलेला आहे. ओके, त्याला पण पाहूया. इंग्लिश आणि हिंदीसाठी अकरा वाजताचा मुलाखतचा टाईम आहे पंचवीस तारखेला. नंतर हिस्ट्री, पॉलिटिकल सायन्स, सोशलॉजी आणि हां सोशलॉजी एक वाजताची वेळ दिलेली आहे बुधवारला पंचवीस तारखेला. नंतर इकॉनॉमिक्स, जिओग्राफी हे दोन विषय आहे अकरा तारखेचा अकरा वाजता सव्वीस तारखेला. नंतर म्युझिक, सायकोलॉजी आणि बायोलॉजी म्हणजे हाऊस होल्ड बायोलॉजीसाठी एकंदरीत गुरुवारी सव्वीस तारखेला एक वाजताची वेळ. आणि उरलेले मग हे जे पदे आहेत ते शुक्रवारला सत्तावीस तारखेला यांनी मुलाखत ठेवलेली आहे. क्वालिफिकेशन अँड रेम्युनरेशन म्हणतात त्याला, म्हणजे पात्रता आणि वेतन, त्याला भत्ता म्हणतो आपण. As per norms of University Grant Commission, Government of Maharashtra and R T M Nagpur University, Nagpur. Interested candidates should appear for the interviews along with application, resume, original documents, two passport size photos and two sets of photographs. Okay, thank you.